सध्याच्या शिक्षण खाते भ्रष्टाचारात बरपटली आहे कोणतेही काम वजन दिल्याशिवाय होत नसल्याचे सांगत सरोजनी पाटील माई यांनी या सरकारवर नाराजी व्यक्त केली इस्लामपूर तहसील कार्यालय समोर आजपासून नीट परीक्षा रद्द करा व एन टी ए चे संचालक सुबोध कुमार यांना अटक करा या मागणीसाठी बहुजन शिक्षण हक्क परिषद वळवा तालुका यांच्या वतीने सयांची मोहीम राबवण्यात आली आहे मोहिमेला सरोजनी पाटील माई यांनी पाठिंबा देण्यासाठी आले असता नाराजी व्यक्त केली यावेळी इस्लामपूर शहरातील अनेक नागरिकांनी या मोहिमेमध्ये सहभाग घेतला यावेळी कॉम्रेड धनाजी गुरव उमेश शेवाळ बळीराजा शेतकरी संघटनेचे बीजी पाटील काका राष्ट्रवादी काँग्रेसच्या ऍडव्होकेट मनीषा रोटे

पण आता हे शिक्षण खातो इतकं भ्रष्टाचाराने बंद कोणतंही काम वजन दाखवण्यासोबत हे जी ही जी नीट परीक्षा त्या नीट परीक्षेमध्ये जो भ्रष्टाचार त्या सर्व लोकांना शिक्षा झाली पाहिजे त्यांना साधी शिक्षा नाही त्यांना जन्माच्याच झाली पाहिजे त्यांना कडक शिक्षा करा आणि दुसरं महत्त्वाचं प्रश्न आहे अकॅडमी बंद करा बरोबर काय अकॅडमी फार चालतं आहे सगळं तिथनं पेपर फुटतात तर त्या ठिकाणी तुम्ही त्यावर तुमचं सरकारचं नियंत्रण असलं पाहिजे असं मला वाटतं कुठेतरी ढेला कारभार होतो काही नवीन लोक निवडून आलेले त्यांनी शो आता शोध घ्यावा आणि हा भ्रष्टाचार कमी व्हायला म्हणजे बंदच व्हायला मदत या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत साई फोटो अँड व्हिडिओग्राफी कृयत इस्लामपूर आमच्याकडे मॉडेलिंग फोटो लग्न समारंभ राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून नेते तसेच युट्यूब फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून नेते यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या आमचा पत्ता डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर अल्लामा चौक इस्लामपूर साई दिलीप मोहिदे मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव तीस एकोणतीस छप्पन्न चौऱ्याण्णव व एकोणऐंशी बहात्तर तेहतीस पंधरा पस्तीस भेट द्या पाहत रहा एम 24 न्यूज